मित्रांनो, रणजीत निंबाळकर सर यांच्या सुंदर बैलाच्या बाबतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राला जाणून घ्यायचं आहे की सुंदर बैलाचं झालं काय. दुपारी आपण व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये आपण वकिलांची बाईट घेऊन सांगितलेलं होतं की संतोष तोडकर यांनी सुंदर बैल जो आहे त्याच्यामध्ये निंबाळकरांचा अर्ज नामंजूर करावा अशा प्रकारचा त्यांचं म्हणणं कोर्टात दाखल करण्यात आलेलं आहे. पण याच्यातली दुसरी एक बाजू समोर आलेली आहे आणि ती स्वतः अंकिता निंबाळकर यांनी फोन करून Jahir Sabhaला फोन करून सांगितलेलं आहे की संतोष तोडकर यांना आम्ही स्वतःहून बैल देत आहे, तो बैल आम्ही घेणार नाही. त्याच्यामुळं याच्या बाबतीतल्या बऱ्याचशा अपडेट आहेत आणि ते नेमकं काय झालेलं आहे, कशामुळे झालेलं आहे, मी हे सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो की दुपारी आपण जो व्हिडिओ अपलोड केलेला होता किंवा जी बातमी आपण दाखवलेली होती वकिलांच्या मार्फत, त्यामुळं संतोष तोडकर यांना महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींनी, बैलगाडा शौकीनांनी त्यांचा राग व्यक्त करून काही कमेंट केलेल्या होत्या, म्हणून आपण पहिला व्हिडिओ डिलीट करतोय. पण त्या डिलीट करण्याचं कारण काय आहे आणि नेमकं सुंदर बैलाच्या बाबतीत काय झालेलं आहे हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सुंदर बैलाच्या व्यवहारातून हा रणजीत निंबाळकर सर यांचा खून झालेला होता. सुंदर बैल सध्या गौतम काकडे यांच्या दावणीला आहे. गौतम काकडे, त्यांचे भाऊ गौरव काकडे आणि शहाजी काकडे आणि आणखी त्यांचे दोन साथीदार रणजीत निंबाळकर यांच्या खुनाच्या आरोपामध्ये जेलमध्ये आहेत. परंतु सुंदर बैल कोणाकडे जाणार, तो रणजीत निंबाळकरांच्या दावणीला गेला पाहिजे असं महाराष्ट्रातल्या अनेक बैलगाडा शौकीनांचं म्हणणं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी भावना असतानाच संतोष तोडकरांच्या वकिलांनी कोर्टामध्ये आज अर्ज दाखल केलेला होता आणि त्याच्यात असं म्हटलं होतं की रणजीत निंबाळकर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी जो बैल मागण्यासाठी अर्ज केलेला आहे तो नामंजूर करण्यात यावा. त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या संपूर्ण बैलगाडा प्रेमींचं, शर्यत प्रेमींच्या भावना भडकल्या आणि हा बैल रणजीत निंबाळकरांनाच जायला पाहिजे होता अशा ज्या भावना होत्या त्याच्यामुळं अनेकांनी तोडकर यांच्यावरती तोंडसुख घेतलेलं आपल्याला पाहायला मिळतं. दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस हा व्हिडिओ व्हायरल झाला, बैलगाडा शौकीनांच्या प्रचंड कमेंट येऊ लागल्या, त्यावेळेस याच्यामध्ये अंकिता निंबाळकर यांनी स्वतःहून खुलासा केलेला आहे. स्वतःहून त्यांनी मला फोन केला आणि त्यांनी सगळी या सगळ्या बाबतीतली अपडेट मला दिलेली आहे आणि ती काय आहे ती मी तुम्हाला सांगतोय. तर त्याच्यामध्ये यांची तोडकर आणि निंबाळकर यांची अनेक बैठका झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये तोडकरांनी निंबाळकरांना दोन्ही बाजूच्या ऑफर दिलेल्या होत्या की बैल तुम्ही घ्या किंवा बैल तुम्ही घ्या आणि माझे पैसे रिटर्न करा किंवा माझे राहिलेले पैसे, तुमचे राहिलेले पैसे मी देतो आणि बैल तुम्ही मला द्या, अशा प्रकारचं याच्यामध्ये अनेक चर्चेच्या फेऱ्या झालेल्या आहेत. परंतु कायदेशीर गोष्टी आपल्याला मित्रांनो पाहिल्या पाहिजेत. भावनिक आहोत, निंबाळकर सरांवरती तुम्ही सगळे प्रेम करणारे आहात, पण त्याच्यामध्ये दुसरी बाजू अशी आहे की या दोघांचं मिटलं, निंबाळकर आणि तोडकर, पण याच्यात तिसरा माणूस आहे ते म्हणजे काकडे कुटुंब आहे. तर त्यांचा ताबा ह्या बैलावरती असल्यामुळं किंवा त्यांच्या दावणीला असल्यामुळं न्यायालयीन प्रक्रिया म्हणून किंवा न्यायालयाच्या प्रक्रियेचा भाग म्हणून काकड्यांचं सुद्धा म्हणणं याच्यामध्ये घेतलं जातं किंवा ती घेणं गरजेचंच आहे. त्याच्यात कुठलाही दुजरा नाही किंवा आपण भावना व्यक्त करून किंवा न्यायालयावरती टीका करून आपल्याला ह्या गोष्टी चालत नाहीत. शेवटी कायदेशीर भाग आहे. त्याच्यामुळं आता फक्त काकड्यांची NOC राहिलेली आहे किंवा काकड्यांचं म्हणणं कोर्टात सादर झाल्याच्या नंतर आता मी तुम्हाला ही बातमी सर्वात अगोदर देतोय की अंकिता निंबाळकर यांनी जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे आणि त्या असं म्हटल्यात की मुळातच सुंदर बैल आम्ही घेणार नाही, सुंदर बैलाचं जबाबदारी सध्या आम्ही घेत नाहीये किंवा त्याच्या मागे त्यांची काही फॅमिली कारणं असू शकतात किंवा वेगळी काही कारणं असू शकतात. तो निंबाळकर यांच्या वतीनं हे स्वतःहून स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. मग आता तुम्ही म्हणाल की मग ही गोष्ट वकिलांना का सांगितली गेली नाही किंवा काय, तर ऍक्च्युली असं झालं होतं की निंबाळकर आणि तोडकर यांच्या बाजूने दोन्ही बाजूनी काही बोलणी चालू होती. याच्यामध्ये निंबाळकरांकडून ही बाब वकिलांना सांगायची राहून गेली किंवा सांगितली गेली नाही. कदाचित ही गोष्ट कुठे एक्सपोज होऊ नये म्हणून कदाचित सांगितले नसेल, काही त्यांच्या स्टेप्स असतील किंवा काही चर्चेचे बाजू असू शकते. त्यामुळं दुपारी वकिलांनी सांगितलं की तोडकरांच्या वकिलांनी असा अर्ज केला आणि हे आमच्यासाठी धक्कादायक. तर आत्ताची ही सगळ्यात महत्वाची तुमच्यासाठी बातमी अशी आहे की सुंदर बैल हा जो आहे तो काही दिवसाच्या आत तोडकर यांच्या दावणीला जाणार आहे. त्याचं कारण असं आहे की सुंदर बैलाचा ताबा घेण्यासाठी स्वतः अंकिता निंबाळकर यांनी नकार दिलेला आहे. तर कृपया माझ्या सर्व सुंदरचे जे फॅन्स आहेत, निंबाळकर सरांचे जे फॅन्स आहेत, ह्या सगळ्यांना माझं बातमी देत असताना मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगितलेलं की याच्यातली कोणतीही बाजू आपण झाकून ठेवणार नाही. कोणतीही बाजू जी काही असेल, जे काही झालंय, जसं असेल तसं आपण सर्व बैलगाडा शौकीनांच्या समोर आणणार आहोत. याच्यामध्ये कुठलीही तडजोड केली जाणार नाही. त्याच्यामुळं जर निंबाळकर आणि तोडकर यांच्यात ठरवून ही गोष्ट झालेली असेल तर तोडकर यांना वाईट बोलणं किंवा बाकीच्या गोष्टींमध्ये त्यांना वाईट समजणं हे चुकीचं आहे. माझ्याकडे जो एक स्टॅम्प उपलब्ध झालेला आहे तो पण मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलेला आहे आणि आत्ताही दाखवतोय. याच्यात हा स्टॅम्प स्वतः रणजीत निंबाळकर सर यांनी लिहिलेला आहे. शेवटी कागदोपत्री कायद्यामध्ये खूप किंमत असते अशा पुराव्यांना. त्यामुळं हा व्यवहार जो झालेला आहे तो निंबाळकर सरांच्याच मर्जीनं झालेला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय देवाणघेवाण झाली किंवा कसं झालेलं आहे हे सगळं लिहिलेलं आहे. मला पूर्वीच्या खोलात जायचं नाही. व्यवहार अपूर्ण राहिला म्हणून कोणाचा खून करणं हे मात्र योग्य नाही, ज्याच्याशी तुम्ही आणि मी सहमत आहोत. या प्रकरणाचा आपण शेवटपर्यंत पाठपुरावा करत राहणार आहोत, अगदी जसा आहे तसा. तोपर्यंत तुम्ही Jahir Sabha हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटलं तेही नक्की कमेंट करून कळवा. अंकिताताईंनी जो हा निर्णय घेतला असेल कदाचित त्यांच्याही काही अडचणी असू शकतात, आपण समजून घ्यायला हवं. शेवटी व्यक्ती स्वातंत्र्य आहे. तुम्ही सर्वजण रणजीत निंबाळकरांवरती प्रेम करणारे आहात. न्यायालयीन प्रक्रिया सध्या चालू आहे. न्यायालयावर पण टिप्पणी करताना माझी विनंती आहे की शेवटी आपण सगळ्याच गोष्टी रागाच्या भरात, द्वेषाच्या भरात बोलणं योग्य नाहीये. माझी सगळ्या शौकीनांना हात जोडून विनंती आहे की आपण टिप्पणी करताना नक्कीच संविधानिक भाषा वापरा. तुमचं मत हे अत्यंत मोलाचं आहे. शेवटी तुमच्या भावना एखाद्या आपण बघा, ते अनेकांचे निंबाळकर सर हे कोणी व्यक्तिगत नातेवाईक नाहीत, पण निंबाळकर सरांना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेशी सर्वजण आहोत आणि आपण कायम राहणार आहोत. मी पुन्हा एकदा सांगतो, या घटनेतली निंबाळकर सरांच्या खून खटल्यातली निकाल लागेपर्यंतची एकही अपडेट मी तुमच्यापासून मिस करणार नाही, ही मी तुम्हाला हमी देतो. धन्यवाद.